मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. केवळ आपलीच नव्हे तर आपल्यासोबत काम करणाऱ्या कामगारांच्या कुटुंबियांची दिवाळीही आनंदात साजरी व्हावी यासाठी अशोकनगर येथील गणाधीश बिल्डर्स अँड डेव्हलपरचे संचालक आणि सातपूर लाडशाखीय वाणी समाजाचे माजी अध्यक्ष श्री. दिलीप वाणी यांनी कामगारांना बोनस आणि मिठाई भेट दिली. यावेळी विलास वाणी, दत्तात्रय पुरकर, चेतन पाखले, ज्ञानेश्वर माळी, दिनेश पाखले आदी उपस्थित होते. श्री अभिषेक दिलीप वाणी आणि सौ अनुष्का अभिषेक वाणी यांच्या हस्ते दीपपूजन करण्यात आले, तर दिलीप वाणी आणि सौ संगीता वाणी यांच्या हस्ते बोनस आणि मिठाईचे वाटप करण्यात आले.
फोटो येईल ना याला, न्यूजला फोटो येईल.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवलं तदेव यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतध्रुवाणि तरमतरममाः देवादिशन्तु न सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनाः विनायकं गुरुं भानु ब्रह्म विष्णु.
दीपावली हा एक आनंदाचा, उत्सवाचा असा सण आहे आणि दीपावलीच्या आमचे सर्व कामगार, त्याचप्रमाणे आमचे ठेकेदार, सप्लायर आणि सर्वांना दीपावलीच्या भरभरून शुभेच्छा. त्यांच्या जीवनात त्यांना आनंदमय, मंगलमय अशा शुभेच्छा आणि सगळ्यांचं जीवन हे सुखी आणि समृद्धीचं आहे असे भरभरून शुभेच्छा देतो.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.